नमस्कार, Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज देवीच्या नैवेद्यासाठी कडकणे बनवणार आहे. तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी आणि अर्धा किलो मैदा घेतला आहे. सर्व छान असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आतला चोथा वगैरे आळ्या वगैरे चाळणी वाटं निघतात. आणि गूळ घेतला आहे आपल्या गोडानुसार. गूळ घेऊन आणि त्याच्यात पाणी टाकायचं आहे. विरघळल्यानंतर ते पिठामध्ये टाकायचं आहे आपल्याला. थोडेसे हळद टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. हळद घातली आहे कलर यावं म्हणून कडकण्याला. आणि गूळ हे गुळाचं पाणी आहे ना, ते शोधून घ्यायचं आहे, म्हणजे आतले खडे वगैरे चाळणी वाटं निघतात. लागेल तसं पाणी घालून तिंबून घ्यायचं आहे. घट्टच तिंबून घ्यायचं आहे, म्हणजे कडकणे असले कडक होतात. थोडंसं तेल टाकलं आहे. तेल टाकून तिंबून घ्यायचं आहे. एक 10 मिनिट ठेवायचं आहे घट्टसर गोळा झाकून. पीठ आपलं छान भिजलं आहे. पिठाला आणखीन एकदा मऊ करून घ्यायचं आहे. गोलशी मोठी लाटी करून घ्यायचं आहे पीठ लावून. तुम्ही तेल बी लावू शकता, मी पीठ लावलं आहे. आपण चपाती कसं लाटतात तसं मोठी असं पातळ लाटून घ्यायचं आहे. मोठा फुलपाट घेतला आहे मी इथं. पातळ लाटल्याने कडकणे असं कुरकुरीत होतात. जाड लाटलं तर मऊ पडतात कडकणे. एका वाटीच्या साहाय्यानं ह्याला कट करून घ्यायचं आहे गोल गोल आकाराचे कडकणे. गोल गोल तयार झाले आहेत. आणि एका चमच्याच्या साहाय्यानं होल पाडायचे आहे कडकण्याला, म्हणजे कडकणे फुगणार नाहीत. आणि ते देवीच्या नैवेद्यासाठी ओवासाठी ते वेज पाडायचं आहे. दोरीमध्ये घालण्यासाठी वेज पाडला आहे. वेणी फणी आणि पान जोडवे मंगळसूत्र हे पण केलं आहे. सर्व तळून घ्यायचं आहे. देवीचा साज आहे, हे सर्व तळून घ्यायचं आहे. आणि नंतर न कडकणे पण तळायचे आहे. मंद आचेवर तळायचे आहेत. खूप छान झाले आहे कडकणे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.